प्रयत्न करणाऱ्यांची कधी हार होत नाही हे सिद्ध करून दाखवलं आहे नागपूरच्या ज्योती मावशींनी. ज्योती मावशींचे तर्री पोहे नागपुरात तर प्रसिद्ध आहेत, पण ते महाराष्ट्रातही खूप प्रसिद्ध आहे. मावशींनी घेतलेली आहे एक भली मोठी कढई आणि त्या कढईमध्ये गेलेलं आहे तेल आणि तेलामध्ये गेलेलं आहे शेंगदाणे. शेंगदाणे चांगले फ्राय करून झाल्यावरती त्यामध्ये गेलेला आहे ढीगभर असा कढीपत्ता, वरून आलेली आहे बारीक कट केलेली अशी मिरची. आलं लसूण मिरचीची पेस्ट तेलामध्ये चांगली फ्राय करून घेतल्यानंतर वरून येणार आहे ते बटाटे, वरून आलेली आहे कोथिंबीर, वरून टाकलेली आहे ती हळद. मावशींनी कढईमध्ये टाकलेले आहे ढीगभर पोहे आणि त्यामध्ये वरून अंदाजानुसार गेलेलं आहे ते मीठ, वरून आलेली आहे बारीक अशी चिरलेली कोथिंबीर. आणि आता मिक्स करण्याची पद्धत तुम्ही बघाल तर थक्क व्हाल. ते मावशींनी एका हातात घेतलेला आहे झारा आणि एका हातात घेतलेली आहे प्लेट आणि हे दोन्ही हाताने चांगले असे पोहे परतवत आहेत. मावशींनी आपल्या व्यवसायाला सुरुवात 2001 साली केलेली, म्हणजेच आता त्यांच्या व्यवसायाला 25वं वर्ष चालू झालेलं आहे. 25 वर्षापासून ते आपल्या हातची चव नागपूरच्या लोकांना देत आहेत, पण लांबून लांबून लोक येतात ते यांचे तर्री पोहे खाण्यासाठी. जर कधी तुम्ही नागपूर फिरायला गेलात तर नक्की तुम्ही कॉटन मार्केट मेट्रो स्टेशन जवळ मावशींच्या स्टॉलला व्हिजिट करा आणि त्यांच्याकडे गरमागरम तर्री पोहे टेस्ट करा. ते आपली आतुरता आता संपलेली आहे. त्या हातात येणार आहे गरमागरम तर्री पोह्याची प्लेट. इथे पोह्यांवरती आलेला आहे चण्याचा रस्सा, त्यावरती आलेला आहे मस्तपैकी अशी तर्री आणि वरून आलेला आहे टॅमॅटो, त्यावर दिलेला आहे शेव आणि वरून आलेला आहे कांदा. ते आपली झणझणीत तर्री पोह्याची प्लेट तयार झालेली आहे.